कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या वडखळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मौजे वाशी या ठिकाणी एका बंद घरातून अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत 1,34,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी वडखळ पोलीस ठाणे येथे अज्ञात चोरट्यांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव हे करत आहेत. ही घटना 8 ते 9 फेब्रुवारीच्या दरम्यान मध्यरात्री घडली आहे. अज्ञात चोरट्यांनी बंद घराच्या दरवाजाची कडी आणि कोयंडा तोडून घरात प्रवेश करून घरातल्या कपाटातील 1,34,000 रुपये किमतीच्या सोन्याचा ऐवज चोरून नेला असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे.